भाजपनं आजवर कुठल्या कुठल्या गुंडांना पक्षात स्थान दिलं आणि त्याचं पुढे काय झालं त्यावर एक नजर टाकूया. पवन कुमार नाशिकचा हा गुंड, त्याच्यावर खून, खंडणी, जमीन बळकावणं अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद. पोलीस हवालदाराचा खून केल्याच्या प्रकरणात पवन पवार मुख्य आरोपी आहे. नगरसेवक आणि प्रभाग समिती सभापती असताना खंडणी प्रकरणी त्यानं जेलची देखील हवा खाल्ली आहे. पिंटू धावडे पुण्यातला, ज्याने खंडणी, हत्या आणि मारामारी करून दहशत माजवल्याप्रकरणी त्याच्यावर अनेक गुन्हे आहेत. तुरुंगातच कुख्यात बाबा बोडकेसोबत पिंटू धावडेची ओळख झाली. कनिष्ठ न्यायालयाकडून पिंटू धावडेची आता मुक्तता झाली आहे. 2012 मध्ये महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीच्या तिकिटावर अप्पर इंदिरानगरमधून तो विजयी झाला. तो आता भाजपमध्ये येऊ पाहतो. श्याम शिंदे पुण्याचाच, पोलिसाला मारहाण करणं, दंगल माजवल्यासह आणखी एका गुन्ह्याची त्याच्यावर नोंद आहे. 20 जूनला वाहतूक पोलिसाला मारहाण केल्याप्रकरणी देखील त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. 37 दिवस येरवडा तुरुंगाची हवा खाल्ल्यानंतर श्याम शिंदे आता बाहेर आलाय थेट राजकारणात. विधिमंडळात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यानं भाजपमध्ये प्रवेश केलाय. विठ्ठल शेलार जो गाजला त्याच्या प्रवेशामुळे 2008 पासून विठ्ठल शेलारवर तब्बल 10 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. 2010 आणि 2012 मध्ये हत्येचे 2 गुन्हे या शेलारवर दाखल झाले. 14 फेब्रुवारी 2012ला दत्तात्रय तिकोणे ज्ञानेश्वर कांबळेचं अपहरण करून हत्या केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. दोघांचे तुकडे घोटवडे गावाजवळच्या दगडखाणीत जाळून राख नदीत फेकल्याचा त्याच्यावर आरोप आहे. 2.5 महिन्यांपूर्वी शेलारकडून 2 पिस्तुलं जप्त करण्यात आली, त्याला अटक करण्यात आली. 2014 मध्ये विठ्ठल शेलारवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झाली आणि त्यांना आता भाजपचा गमछा गळ्यात टाकून भाजपमध्ये प्रवेश केला.